कापडणे येथे भरवस्तीत धाडसी चोरी, 6.5 लाखांचा ऐवज लंपास. सोनगीर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कापडणे गावात चोरट्यांनी बंद घराचे कुलूप तोडून 6.5 लाख रुपयांचा मुद्देमाल लंपास केल्याने मोठी खळबळ उडाली आहे. चोरट्यांनी मध्यरात्रीच्या सुमारास सोनवणे यांच्या घराला लक्ष्य करत कपाटातील 2.5 लाख रुपयांची रोकड आणि 26 ग्रॅम सोन्याचे दागिने असा एकूण 6 लाखांचा ऐवज चोरून नेला. सकाळी घरमालक परतल्यानंतर ही घटना उघडकीस आली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी श्वान पथकासह घटनास्थळी धाव घेतली, मात्र चोरट्यांचा सुगावा लागला नाही. सध्या वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या मदतीने अज्ञात चोरट्यांचा युद्धपातळीवर शोध सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण असून पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. ब्युरो रिपोर्ट, धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
सोनवणे. सकाळी जेव्हा आम्ही उठलो, आज रोजी 10/2/2026 रोजी, तेव्हा आमच्या घरात चोरी झाली होती. आमचे दोन घर असल्याकारणाने आईची तब्येत खराब होती, म्हणून मी बाजूच्या घरात झोपलो होतो. चोरांनी संधीचा फायदा घेऊन रात्री घर फोडलं. जेव्हा सकाळी मला निदर्शनास आले की चोरी झाली, तेव्हा मी तात्काळ सोनगीर पोलीस स्टेशन जवळच्या पोलीस स्थानकाला फोन केलं. त्यांनी तात्काळ हजेरी पण लावली. जेव्हा सकाळी त्यांनी पाहणी केली, आम्ही पाहणी केली, तेव्हा जवळपास 26 ग्रॅम सोनं हे आमचं चोरीला गेलं आणि 3 लाखापर्यंत रोकड कॅश होती घरात, ती पण चोरीला गेली. पोलीस स्टेशन येथील विजू पाटील सरांनी तात्काळ श्वान पथकाला बोलावलं. श्वान पथकही आलं. त्यांनी जवळपास 50 ते 60 मीटरपर्यंत श्वान पथक गेलं. त्यानंतर त्यांनी तपास सुरू केला आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला तात्काळ काही ना काही आम्ही निर्णय देऊ हो, त्याचा तपास करू हो.